नमस्कार, चला आज जाणून घेऊया हिवाळ्यात त्वचेची काळजी कशी घ्यावी. हिवाळ्यात वातावरणात वात वाढलेला असतो, त्याचप्रमाणे आपल्या शरीरातही वात दोषाचा प्रकोप आढळून दिसतो. त्यामुळे त्वचेवर रुक्षता म्हणजेच ड्रायनेस किंवा खाज आणि ताण दिसून येतो. हे सगळं टाळण्यासाठी काही उपाय सांगण्यात आलेले आहेत. प्रथमतः अभ्यंग किंवा तेल मालिश हे आपण दररोज किंवा आठवड्यातून तीन वेळा करू शकतो. त्याकरिता तिळाचं तेल किंवा नारळाच्या तेलाचा उपयोग करू शकतो. यामुळे त्वचा मऊ राहते व वाढलेला वातही शांत होतो आणि रक्तसंचारही सुधारतो. दुसरं, आपण दिवसभराच्या वापरात कोमट पाण्याचा वापर करावा. गरम पाणी हे नैसर्गिकता स्निग्धता कमी करण्यास सांगितलेले आहे. तसेच थंड पाण्यामुळे वाताचा प्रकोप होतो, त्यामुळे कोमट पाण्याचे वापर करावे. तसेच त्वचेची स्निग्धता वाढण्यासाठी काही स्निग्ध आहाराचं सेवन करावं, जसे की तूप, खजूर, बदाम, दूध. हे ओज शरीरातलं ओज वाढवतं आणि त्यामुळे त्वचेला पोषण देतं. त्याच प्रकारे आहारात कोमट पाण्याचे सेवन आणि जेवणात सूप, मूग, बाजरी, तांदूळ घेऊ शकतात. फळांमध्ये संत्री, आवळे, द्राक्षे तसेच बीटरूट आणि गाजर जे रक्तवर्धक आहेत याचे सेवन करू शकतो. वात कमी करण्याचा सर्वोत्तम उपाय म्हणजे पुरेशी झोप. सात ते आठ तास दिवसाची झोप मिळाली तर त्वचा ही पुनरुज्जीवित होऊ शकते. त्यामुळे हिवाळ्यात त्वचा सुंदर हवी असेल तर अभ्यंग, स्निग्ध आहाराचे सेवन आणि संतुलित दिनचर्या ही कधीही चुकवू नका. धन्यवाद.